मुळामध्ये कोणताही राजकीय पक्ष ज्यावेळी इतर पक्षातील नेत्यांना आपल्या पक्षात स्थान देतो अथवा प्रवेश देतो त्यावेळी त्या राजकीय नेत्याची सामाजिक राजकीय ताकद तो पक्ष पाहत असतो आणि आपल्या पक्षाला त्या नेत्यामुळं किती बळ मिळेल याची सुद्धा पक्ष चाचपणी करत असतो. परंतु राणे पिता पुत्रांना ज्यावेळी भाजपनं प्रवेश दिला तो केवळ आणि केवळ एकाच निकषावर देण्यात आलेला होता आणि तो निकष म्हणजे मातोश्रीची प्रतिमा मलिन करणे. बाळासाहेबांना ज्यांनी सोडलं नाही, बाळासाहेबांवर सुद्धा आरोप केले, उद्धव ठाकरेंच्या वरती घाणेरडे आरोप करणे, अगदी खालच्या पातळीवर जाऊन आदित्य ठाकरेंच्या वरती वेगवेगळे आरोप करणे, एवढ्यासाठीच तर राणे पिता पुत्रांना भाजपनं आपल्या पक्षामध्ये स्थान देण्यात आलेलं आहे आणि ते त्यांनी पक्षामध्ये घेतलेलं आहे. परंतु भाजपची अगदी पहिल्यापासूनची भूमिका होती की राज ठाकरेंना त्यांनी आजवर दुखावलं नव्हतं. कधी आशिष शेलार भेटीला जातात, ते म्हणतात आमचे व्यक्तिगत राज ठाकरे हे आमचे मित्र आहेत आणि प्रत्येक भेट काही ही राजकीय नसते, परंतु त्या पाठीमागे राजकीय अँगल असतातच. अगदी म्हणजे भाजपचे मुख्य म्हणून जे राज्यातले आहेत देवेंद्र फडणवीस, तेही राज ठाकरेंच्या निवासस्थानी जातात, अगदी चहा पाणी स्नेहभोजन करून येतात. म्हणजे राज ठाकरेंना भाजपनं आजवर कधीही दुखावलं नाही किंवा त्यांच्या टीकेची दिशा ही राज ठाकरे कधीही नव्हते. मग अचानकपणे असं काय घडलं की आता नारायण राणे म्हणतायत की या राज ठाकरेंची ताकद शून्य आहे. या नारायण राणेंना सुद्धा पूर्ण कल्पना आहे, राज ठाकरे ठाकरेंची जर ताकद शून्य आहे ना, तर त्यांनी खासदारकीच्या वेळी या राज ठाकरेंनाच त्यांचा प्रचार करण्यासाठी बोलावलं होतं. म्हणजे राज ठाकरेची क्षमता आणि राजकीय सामाजिक ताकद या नारायण राणेंना पक्की माहिती आहे. तरी मग नारायण राणे असं का म्हणायला लागले की राज ठाकरेंची ताकद शून्य आहे, ते कोणाबरोबरही गेले तर त्या पक्षाची ताकद मुळात वाढणार नाही, असं नारायण राणे का म्हणाले? की त्या पाठीमागं काय कारण आहे? तर मित्रांनो, याच्या मागे निशाणा कोण आहे नारायण राणेंचा? तर यामध्ये एकच गोष्ट अशी घडती आहे ती पडद्यामागची, म्हणजे की जर राज ठाकरे जोपर्यंत भाजपाशी चांगला संवाद साधून असतात तोपर्यंत राज ठाकरेंवर कुणीही बोलण्याचं धाडस करत नाही. पण राज ठाकरेंनी ज्यावेळी भाजपच्या ध्येय धोरणाची वाभाडे काढले, म्हणजे अक्षरशः हिंदीवरनं भाजपचं वस्त्रहरण केलं, कोणते भैया जोशी, भैया जोशी, त्यांना तर म्हणले अरे बाबा एक असे काय बोलायला लागला कुडमुडे जोशी, असं काही बोलू नका इथपर्यंत, किंवा ते कुंभमेळ्यावरनं, किंवा हिंदी, आत्ता कालचा परवाचा विषय म्हणजे हिंदी भाषा, हिंदी कुणी लपून जरी पुस्तकं भाजपनं छापली तरी मी ती शाळेपर्यंत येऊ देणार नाही, हे राज ठाकरे.
म्हणजे राज ठाकरेंनी भाजपच्या ध्येय धोरणाची पूर्णतः वाबाडे काढले, तरीही भाजपनं अक्षरशः राज ठाकरेंच्या विरोधात बोलण्याचं धाडसच केलं नाही हो, आणि ते करूही शकत नव्हते, कारण राज ठाकरेची सामाजिक आणि राजकीय क्षमता भाजपला पक्की माहित होती. पण आता जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीच्या गोष्टी बाहेर यायला लागल्या, ही गोष्ट कुठंतरी भाजपला खटकली. आणि त्याच वेळी ज्यावेळी भाजपापासून राज ठाकरे दूर जात होते त्यावेळी एकनाथ शिंदे त्यांच्याशी जवळीक वाढवू पाहत होते. म्हणजे अगोदर एकनाथ शिंदेही भेटलेत, मग उदय सामंतही भेटलेत, मग त्यांचेही स्नेहभोजन झाले आहेत. म्हणजे अक्षरशः त्या दोघांमध्ये युती होईल इथपर्यंत सुद्धा चर्चा होत्या. पण या चर्चा कुठंतरी भाजपला कुठंतरी मुंबई महानगरपालिकेमध्ये अडचणीच्या ठरू शकतात याची कल्पना या भाजपला आली आहे. म्हणजे जर राज ठाकरे जर उद्धव ठाकरे बरोबर गेले तरी मुंबई महानगरपालिकेमध्ये भाजपचा महापौर कधीही होऊ शकत नाही याची जाणीव या भाजपला झाली आहे. आणि हेच जर राज ठाकरे एकनाथ शिंदेबरोबर जर गेले तरीही भाजपला भाजपचा महापौर बनवणं शक्य होणार नाही याची सुद्धा जाणीव या भाजपला आणि देवेंद्र फडणवीसांना झाली. नाहीतर अचानक कंट असा कसा फुटेल? नारायण राणे अचानकपणे राज ठाकरेंवर घसरूच शकत नाही. म्हणजे जिथे देवेंद्र फडणवीस धाडस करत नाहीत तिथं अचानक म्हणजे ज्यांचा प्रचार केलाय, ज्यांना खासदार बनवायला राज ठाकरेंनी मदत केली, म्हणजे राज ठाकरेंच्या बळा बळ वापरून हे नारायण राणे खासदार झाले, ते नारायण राणे आज राज ठाकरेंची ताकद, राजकीय ताकद शून्य म्हणतायत. याच्या पाठीमागं केवळ एकमेव कारण म्हणजे राज ठाकरेंनी कुणाबरोबरही युती करू नये. म्हणजे जर राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेबरोबर युती केली तरीही मुंबईचा महापौर हा एकनाथ शिंदेचा होईल अथवा राज ठाकरेंचा होईल. भाजपला स्वप्न जे आहे भाजपचं की मुंबई महानगरपालिका ताब्यात घ्यायची, ते स्वप्न स्वप्नच राहू शकतं. आणि तीच गत नाशिकमध्ये होऊ शकते आणि तीच गत ठाण्यामध्ये सुद्धा होऊ शकते. पण जर या राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंबरोबर जर युती केली तर मग मात्र सगळ्यात मोठी अडचण होऊ शकते. ती म्हणजे मुंबई महानगरपालिकेमध्ये भाजपचा महापौर होऊ शकणार नाही, नाशिकमध्ये त्यांच्या हाती काही लागेल असं वाटत नाही, आणि ठाण्यामध्ये सुद्धा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर ही महानगरपालिका सुद्धा यांची युती सहज महापौर बनवू शकते. म्हणून भाजपचं एकमेव धोरण आहे ते म्हणजे राज ठाकरेंनी कुणाबरोबरच युती करू नये. मग एकनाथ शिंदे असतील अथवा हे उद्धव ठाकरे असतील, या दोघांबरोबरही युती करू नये. म्हणून राज ठाकरेंची ताकद ही शून्य आहे. हे जे विधान आलंय ना ते त्या पाठीमागे आहे. आणि या रा-, नारायण राणेंचा निशाणा केवळ राज ठाकरे नाही आहेत, म्हणजे राज ठाकरेच्या माध्यमातून एकनाथ शिंदेंना सुद्धा स्पष्ट संदेश आहे की या भाजपच्या महापुरापुढे तुमचं काही एक चालणार नाहीये. म्हणजे राज ठाकरेंची ताकद ही शून्य आहे, ते कुणाबरोबरही गेले तर ती एकनाथ शिंदेची सुद्धा ताकद वाढणार नाही. आणि या उद्धव ठाकरेंबरोबर गेले तरी उद्धव ठाकरेंचे वीस आमदार आहेत, राज ठाकरेंचे शून्य आहेत. मग या दोघांनी शून्य आणि वीस मिळाले तर ताकद काय वाढेल, असं जे नारायण राणेंनी सांगितलं. म्हणजे एक तर म्हणजे या उद्धव ठाकरेंनीही राज ठाकरेंबरोबर युती करू नये आणि एकनाथ शिंदेंनी करू नये आणि राज ठाकरेंना सुद्धा म्हणजे त्यांची ताकद शून्य आहे, मग ते पुन्हा चिडून एकला चलो चलो रे म्हणतील, म्हणजे ते स्वतः स्वतंत्र बळावर लढून ताकद दाखवण्याचा प्रयत्न करतील. आणि मग जर यदा कदाचित जर राज ठाकरेंचं अशात एखादं विधान येऊ द्या की आम्ही स्वतंत्र मनसे स्वतंत्र लढणार, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि महानगरपालिकांच्या निवडणुकामध्ये मनसे स्वतंत्र लढणार, अहो हे नारायण राणे, हे आशिष शेलार, हे देवेंद्र फडणवीस अक्षरशः राज ठाकरेंच्या जाऊ पायी जाऊन लोटांगण घेतील. त्यांना त्यांचं बळ वाढवण्यासाठी त्यांना पुन्हा आम्ही बरोबर आहोत, राज ठाकरे सारखा माणूस नाही म्हणून सुद्धा मागे पुढे बोलतील. आणि मग राज ठाकरेचं महत्व कसं मोठं आहे, म्हणजे स्वतः देवेंद्र फडणवीस भेटायला जातात, यातनं ते समाजामध्ये एक संदेश देऊ पाहतायत, राज ठाकरे तुम्ही केवळ आणि केवळ स्वबळावर लढा तर भाजपा तुम्हाला त्रासदायक नाही ठरणार आहे, तुमच्यावर टीका करणार नाही आहे. भाजपची जी रणनीती आहे किंवा भाजपचा जो मेगा पाठीमागचा जो गेम प्लान आहे तो हा आहे की राज ठाकरेंनी कुणाबरोबरच युती करू नये, राज ठाकरेंनी स्वतंत्र निवडणूक लढवावी आणि तरच भाजपचा महापौर किंवा भाजपची दोन हजार एकोणतीसची तयारी त्या दिशेनं त्यांना पाऊल टाकता येईल. ते स्वतंत्र जरी लढले, भाजपा स्वतंत्र लढण्याच्या तयारीमध्ये आहे, पण जर राज ठाकरेंनी कुणाबरोबर युती केली तर मग मात्र भाजपला अडचणीचं ठरू शकतं आणि तीच नेमकी अडचण भाजपला स्वतःची करून घ्यायची नाहीये. म्हणून हे नारायण राणे हे सध्या आणि त्यांचे पुत्र सुद्धा हे राज ठाकरेंची ताकद शून्य आहे म्हणून त्यांना डिवचतायत, कारण त्या डिवचल्यामुळं त्यांना असं वाटतं की राज ठाकरे हे युती करणार नाहीत. परंतु जर यदा कदाचित आणखी युती झालीच नाहीये, उद्धव ठाकरेंबरोबर तर त्यांचं बोलणंच नाही. माध्यमांमध्ये ज्या काही बातम्या येतात तेवढ्या बातम्यावरच या भाजपची अवस्था अशी झाली आहे. खरोखर उद्या यदा कदाचित राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भेट झाली आणि ते चर्चेला बसले तर मग मात्र हे नारायण राणे आज बोलतायत, उद्या आशिष शेलार बोलायला लागतील, मग देवेंद्र फडणवीस सुद्धा बोलायला लागतील आणि मग देवेंद्र फडणवीसांची जेवढी काही जोपासलेली पोसलेली जी मंडळी आहेत ती सुद्धा राज ठाकरेंवर आणि उद्धव ठाकरेंवर तुटून पडल्याशिवाय राहणार नाहीत. याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.